आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
पंचक्रोशी विद्यालय जवळे लोहोम फाटा या विद्यालयास जर्मन विद्यार्थ्यांची भेट. सह्याद्री पर्वतरांगांच्या कुशीत आणि मांढरदेवच्या काळूबाईच्या पूर्वेकडील पायथ्याशी असलेलं लोहम हे एक छोटंसं गाव. परंतु या छोट्याशा गावामध्ये खंडाळा विभाग शिक्षण समितीद्वारा संचालित पंचक्रोशी विद्यालय जवळे लोहोम फाटा नावाचं एक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय की ज्याचं नाव जगाच्या पटलावर जर्मनी या देशापर्यंत पोहोचले असून आज विद्यालयात जर्मनीतील अम्स्टरडॅम विद्यापीठातील विद्यार्थी मॅक्सिम आणि विद्यार्थिनी सायुरी या विद्यालयास भेट देण्याचा मोह आवरता आला नाही, म्हणून त्यांनी या विद्यालयास धावती भेट देऊन जर्मनीतील शालेय शिक्षण व जर्मन भाषा संस्कृती याविषयी मुलांना माहिती दिली. परदेशी भाषेचं शिक्षण, जर्मनीतील शिक्षण व्यवस्था, त्यांच्या रूढी परंपरा याविषयी मार्गदर्शन केले. जर्मनीहून भारतात यायचं म्हणलं तर व्हिसा, पासपोर्ट व इन्शुरन्स या गोष्टींची आवश्यकता आहे याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. आपल्या आहारातील अन्न आणि जर्मनीच्या आहारातील अन्न याविषयी मुलांना माहिती सांगितली. जर्मनीतील शाळा, शाळेतील मुलांचा गणवेश, दिले जाणारे विविध प्रकारची कौशल्य याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी इयत्ता पाचवी ते दहावीतील दोनशे अठ्ठ्याहत्तर विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. विद्यालयाचे प्राचार्य श्री गायकवाड सर यांनी पाहुण्यांचं स्वागत केले. राव डी डी सर यांनी पाहुण्यांचे प्रास्ताविक आणि आभार मानले. कार्यक्रमासाठी Shinde sir, One way sir, Shingte madam, Tanaji Shinde उपस्थित होते.